चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या व्हिडिओमध्ये HLOOKUP formula बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. Is equal to H lookup bracket open lookup value comma table array select row index number म्हणजे आपण सीमाचं बघणार आहोत तर किती नंबरला व रोमधून नेमला आहे ते, कोमा चार, कोमा ट्रू किंवा फॉल्स एक्झॅक्ट मॅच करण्यासाठी आपण हे करण्यासाठी false, bracket close, enter, track formula, okay.